बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळमेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. भक्तांनो, आपण आलो या सीना नदीवर. पाणी आता खाली गेलेलं आहे, पूर्ण तळावर आहे जरा, पण पूर वसरलेला आहे. आलोय आपण माढा तालुक्यातील कुर्डुवाडी बार्शी जाणाऱ्या रोडवर हे सीना नदी या ठिकाणी आलेलो आहे आपण. हे असं पाणी आहे बघा. बोला जय बाळूमामा. मामांची भाकणूक खरी ठरली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. भक्तांनो, मामांनी सांगितलेले सर्व शब्द खरे ठरलेले आहेत. बोला जय बाळूमामांच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाच्या आरती प्रवचन पाहण्यासाठी रोज विसरू नका. बोला जय बाळूमामा.